नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. शिक्षक दिनालाच शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं दसरा चौकात झालं रास्ता रोको आंदोलन. अंशतः अनुदानित शाळांच्या टप्पा अनुदानासाठी तोंडाला काळ्या फिती बांधून शिक्षक उतरले रस्त्यावर. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालं अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं जेल भरो आंदोलन. पोलीस आणि अंगणवाडी सेविकांमध्ये झटापट. अधूनमधून मुसळधार पाऊस, ढगाळ हवामान, अंधारलेला दिवस अशा वातावरणात पावसाळ्याचा अनुभव कायम. पंचगंगेची पाणी पातळी साडे चोवीस फुटांवर. राधानगरी धरणाचा एक दरवाजा खुला. सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये यशस्वी झाल्या मेंदूच्या अत्यंत गुंतागुंतीच्या एकशे दोन शस्त्रक्रिया. हॉस्पिटलचा अनोखा विक्रम. आणि यळगुड इथल्या टायर पंक्चर दुकानदाराचा निर्घृण खून सुट्ट्या पैशासाठी नव्हे तर दोन लाखांची सुपारी देऊन झाल्याचं उघड. दोन अल्पवयीन मुलांसह एकूण सहा जणांना अटक.